आज सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय भीमराव बाळगे साहेब, प्रदेश उपाध्यक्ष सुधीरजी लांडे, जिल्हा संघटक रमेश सलुरजी, मोतीराम चव्हाण साहेब यांच्यासह आज सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना आम्ही एक अत्यंत महत्त्वाचं निवेदन दिलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे गजापूर या ठिकाणी काही हिंदू संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मौजे गजापूर या ठिकाणी हल्ला चढवला आणि मुस्लिम समाज जे आहे, मुस्लिम समाज बांधवांच्या घरावरती त्या ठिकाणी अमानुष हल्ला केला, त्यांच्या घरांची तोडफोड केली आणि त्या घरामध्ये असणाऱ्या महिलांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या गावामध्ये असणारं एक धार्मिक स्थळ मस्जिद, त्या मस्जिदवरती चाल करून मस्जिदमध्ये प्रचंड तोडफोड करण्यात आली आणि मस्जिदची विटंबना करण्यात आली आहे. आणि सर्वप्रथम आम्ही सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या अशा अमानुष या घटनेचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. एक महत्त्वाचं निवेदन या ठिकाणी आहे की आज विशाळगड जो ऐतिहासिक किल्ला आहे, त्या विशाळ किल्ल्यावरती रिहान बाबा मलिक यांची दर्गा आहे. त्या दर्ग्याच्या परिसरामध्ये अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण करण्यात यावं या संदर्भातली मागणी ही हिंदुत्वादी संघटनेची लोक करतात असं कळत आहे. मुळात ते जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यासंदर्भात दुमत नाही, ते अतिक्रमण निघालं पाहिजे. परंतु मला हे सांगायचं आहे की ते अतिक्रमण नक्की करणारी लोक कोण आहेत, त्या लोकांना आयडेंटिफाय आपण केलात का? छोटी मोठी कामं करून त्या ठिकाणी कोण उदबत्ती विकत असेल, कोण चहापाणी देत असेल, कोण त्या ठिकाणी पूजा अर्चा करण्याचं सामान विकून त्यांनी उदरनिर्वाह करत असेल, ही जे गोरगरीब कुटुंबातील जी लोकं आहेत त्या लोकांची जी रोजीरोटी आहे तो रोजीरोटीचा प्रश्न आहे. एक तर केंद्र सरकार, भारतीय जनता पार्टी केंद्र सरकार रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये फेल गेल फेल गेलेलं आहे नरेंद्र मोदींचं सरकार, आणि राज्यातलं हे भारतीय जनता पार्टी प्रणित जे आघाडी सरकार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम्ही मुख्यमंत्री झाल्यापासून या राज्याचे गृहमंत्री जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री झाल्यापासून या राज्यामध्ये हैदोस सुरू आहे. ज्या त्या ठिकाणी आंदोलन, अन्याय अत्याचार सुरू आहेत, अल्पसंख्याक समाजावरती हल्ले सुरू आहेत, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होत आहेत, रस्त्यामध्ये भर रस्त्यामध्ये त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी हत्या करण्यात येते आहे. या संदर्भामध्ये अनेक निवेदन देण्यात आली, पत्रकारावरती हल्ला होत आहेत, त्याचा त्या त्याचा काय छडा लागत नाही, त्याच्यावरती कारवाई होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये जो महायुती सरकारचा जो पाडाव झाला, महायुती सरकारला जे पाणी त्या ठिकाणी पाणी पाजण्यात आलं त्याचा रोष आहे की काय, आणि तो रोष अशा माध्यमातून जाती दंगली घडवून तुम्ही लोकांची मनं विचलित करण्याचं काम करताय का, ही शंका आमच्या मनामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमची भावना हीच आहे, छत्रपती शिवरायांच्या विचारांना, छत्रपती शिवरायांच्या मानव धर्माला समर्पित आणि मानव धर्माच्या कल्याणासाठी काम करणारे आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत. आणि या राज्यामध्ये छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन या राज्यामध्ये जेवढा भगवा झेंड्याला या ठिकाणी मान सन्मान आहे तेवढा या राज्यामध्ये प्रत्येक मानव जातीला या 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 समाजामध्ये त्या ठिकाणी मान आहे. एवढं सांगतो की छत्रपती शिवरायांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम हे जे हिंदुत्ववादी संघटनेचे लोक करतायत ते तुम्ही तात्काळ थांबवा. आणि जो सर्वसामान्य बांधव आहे, जो कुठल्याही समाजाचा असो, त्या ठिकाणी जातवाद, भाषावाद, प्रांतवाद आपण मानू नका आणि मानवतेच्या कल्याणासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करावं. आणि छत्रपतींनी दिलेला विचार आणि विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले दिलेला मानवतेचा संदेश ते प्रत्येक घराघरामध्ये आपण सगळ्यांना पोहोचवावं हीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम. हो.
हमारे को बोलते जी जी क्या श्री राम बोलो तुम. हमने वो भी बोला, हम बोले राम भी हमारा है, अली भी हमारा ही है, हम भेदभाव नहीं करते. फिर भी उन्होंने हमारे घर के ऊपर अटैक किया और इधर मेरे को घर में घुस के मारे, मेरा दुकान पूरा फोड़े.
विशाळगडच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावच्या रहिवासी रेश्मा प्रभुलकर चौदा जुलैपासून असं का झालं याचं उत्तर शोधतायत. त्यांच्या दुकानात फक्त राख उरली आहे आणि घरात तुटलेल्या वस्तूंचा ढीग.
वो संगठना के लोग आने वाले थे, हम लोग को पुलिस लोग ने बोले आप सब लोग घर में बैठो और वो लोग आने वाले हैं, किसका दुकान खोलो मत, घर में बैठ कर रहो. तो हम लोग ने दरवाजे दरवाजे बंद करे और हमारे घर में ही बैठ कर रहे थे. तो संगठना वाले आए, हम लोग उनको सहकार्य भी करे, इधर बैठने को जगह दी, बारिश भी बहुत था उस टाइम को, छतरी दी, रेनकोट दिए हम लोग ने कि बाबा चलो ये लोग आए तो घूमने, उनका जो काम है वो करेंगे और वो जाएंगे. हम लोग ये सोचे, हमने इतना सहकार्य करते हुए भी वो लोग ऊपर गए, उधर कुछ उनका मारा मारी हुई और नीचे आए और डायरेक्ट हमारे घर पे अटैक करने लगे. हम लोग ने बोले बोले क्यों अटैक कर रहे तुम, हमारा क्या है मसला, तुम्हारा जो भी ये था वो ऊपर था ना, अतिक्रम ऊपर था, तो तुम लोग वहां का हटाओ ना, यहाँ तुम्हारा कुछ नहीं है, हम लोग का घर फोड़कर तुम्हारे को क्या मिलने वाला है. तो वो सुनने लगे नहीं, हमारे को बोलते जी जी क्या श्री राम बोलो तुम. हमने वो भी बोला, हम बोले राम भी हमारा है, अली भी हमारा ही है, हम भेदभाव नहीं करते.
असाच आक्रोश गजापूरमधल्या जवळपास प्रत्येकाच्या घरात पाहायला मिळतो.
हे बघा, हे सगळं.
अगदी आत स्वयंपाकघरापर्यंत प्रत्येकाच्याच घरात इतस्ततः पसरलेल्या वस्तू, सांडलेल्या धान्यामध्ये फुटलेल्या काचा आणि फोडलेली लाईट मीटर्स दिसत आहेत. काही ठिकाणी तर लहान मुलांची खेळणी, सायकली आणि पिगी बँक सुद्धा या तुटलेल्या वस्तूंच्या ढिगात पडून आहेत.
एका माणसाचं घर फोडलं नाही, एक नाही दोन नाही, पाण्याच्या टाक्यापासून आम्हाला प्यायला पाणी ठेवलं नाही, मुलांना दूध ठेवलं नाही, का बिस्किट ठेवलं नाही. आम्हाला आज चार दिवस लोक आणून पुरवतात.
ये डॉक्टर का घर थे, उसमें से वहाँ पे पत्थर वगैरह मारे. उसके बाद में फिर ये फावड़े से उसके ये करने लगे और उसकी जो जितनी भी दवाई थी वो ये करते, वो सब लाके रास्ते पे जला कर फेंक दिए और ये करे.
सरकारी आकडेवारीनुसार या हिंसाचारात जवळपास बेचाळीस घरं, अठ्ठावीस दुचाकी वाहनं, वीस चारचाकी वाहनं असं साधारण दोन कोटी त्र्याऐंशी लाखांच्या घरात नुकसान झालंय.
आज तक कभी नहीं हुआ था, ये फर्स्ट टाइम ऐसा हो गया. ये भी बाहर के है, बाहर से आए हुए हैं, लेकिन नाम लेके फोड़ रहे हैं.
किसका नाम ले रहे थे?
ये तैयब भाई, इसका दुकान फोड़ो, वो दिलावर मलदार उसका घर फोड़ो, वो दिलावर भाई का घर वो रहा, वो उधर गाड़ी रही, वो गाड़ी छः सात गाड़ी थी और इधर फोर व्हीलर दो है, उनको वो भी उधर डैमेज किया वो लोग ने.
गजापूरमधल्या काही लोकांची विशाळगडावर हॉटेल्स असल्याचं सांगितलं जातं, पण ही हॉटेल्स आपण दिलेल्या जागेवर उभारल्याचं माजी सरपंच संजय पाटील सांगतात.
हॉटेल धंदा त्या ठिकाणी चालत होता. मग ह्या लोकांना म्हणजे काहीच आधार नव्हता. पाच वर्ष मी रेग्युलर सरपंच म्हणून काम, एक वर्ष प्रशासक म्हणून. त्या कालावधीमध्ये ही लोक पूर्णपणे निराधार होती. त्या कुटुंबाने उदरनिर्वाह कशावर करायचा? मग ते माझा जो हॉटेलचा व्यवसाय होता तो यांना दिला.
या सगळ्याला निमित्त ठरलं ते संभाजीराजे छत्रपतींनी विशाळगड अतिक्रमणमुक्त करण्यासाठी दिलेली हाक. पन्हाळ्यावरून सुटका झालेले छत्रपती शिवाजी महाराज तेरा जुलैला विशाळगडावर पोहोचले. त्यामुळे याच दिवशी आम्ही विशाळगड अतिक्रमणमुक्त करणार असं त्यांनी जाहीर केलं होतं. तेरा तारखेची नंतर चौदा तारीख करण्यात आली, पण संभाजीराजे पोहोचण्याच्या आधीच हिंसाचार सुरू झाला होता. सरकारी आकडेवारीनुसार इथे एकूण एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण आहेत. यातल्या सहा अतिक्रमणांचा वाद न्यायप्रविष्ट आहे. इतर अतिक्रमणांवर कारवाई केली जाईल यासाठी आधीच बैठक घेण्यात आली होती. सरकारी वकिलांचं याबाबत मत मागवलं जाईल असं बारा तारखेला प्रशासनाने सांगितलं होतं. पंधरा तारखेला ते उत्तर येऊन अतिक्रमणं काढली जायला सुरुवात सुद्धा झाली. असं जाहीर केलं गेलेलं असताना या मोर्चाची गरज होती का असा सवाल आता हिंदू आणि मुस्लिम संघटना विचारतायत. पोलीस अधीक्षकांच्या कारवाईवर सुद्धा आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि त्यांच्या बदलीची मागणी होतीये.
ज्या लोकांना विसंगती करायचीच होती, ज्यांनी ते ठो डोक्यात ठेवूनच गेले होते, मग प्रतिकात्मक हातोड्याचं पूजन करणं, परत हातोडा देणं, मग तिथं गेल्यानंतर म्हणजे कुदळ, टिकाव हे सगळं घेऊन जाणं, ह्याच्यातून काय होणार होतं? आता ह्याच्यामध्ये दोन्ही बाजू आहेत. ह्याच्यामध्ये प्रशासनाची बाजू फक्त चुकते का, तर नाही, शंभर टक्के आपण आंदोलक म्हणून काही गोष्टींची दक्षता घेणं गरजेचं आहे. जसं सात तारखेला शांततेत आंदोलन झालं, मग त्या दिवशी काही हिंसा नाही झाली.
संभाजीराजेंना हे दंगल होणार याची पूर्ण कल्पना कल्पना आम्ही लोकांनी दिली होती.
त्यांनाच काय त्यांच्या सगळ्या टीमला दिली होती. आणि संभाजीराजेंनी हे सांगितलं होतं की आम्ही दर्गा आणि मस्जिदचा आमचा काही विषय नाही आहे. त्या ठिकाणी एकशे छप्पन जे अतिक्रमण जे झाले होते ते ते काढण्यासाठी ते जोडू, त्यामध्ये हिंदूची बी आहेत मुस्लिमची बी आहेत, पण त्याला आमचाही विरोध नव्हता. कोल्हापुरातल्या कुठल्याही मुस्लिम समाजाचा ते अतिक्रमण काढू नये असं कुठलंही वक्तव्य केलं नव्हतं, त्यामुळं त्या गोष्टीचा विषयच वेगळा होता. पण गजापूरमध्ये जी घटना घडली मुस्लिम वाडीमध्ये ती प्री प्लॅनिंगमधून घडली. ह्याला नुसतं ते येणारे गडावरचे जे लोक होते, शिवभक्त म्हणतोय आपण, पण ते शिवभक्त नाही आहेत, पण त्या शिवभक्तांच्याकडून हे उद्रेक झाला. त्या ठिकाणी ज्यावेळी दंगल सुरू झाली, फोडाफोडी सुरू झाली, चार तास पाच तास चालू होती. त्या ठिकाणी एस पी साहेब स्वतः त्या ठिकाणी आमच्यासमोर बोललेत की मी त्या ठिकाणी स्पॉटला होतो, माझ्यासमोर दंगल चालू होती, माझ्या हाताला लागलं, माझ्या पायाला लागलं, मी त्यांना थांबवलं. हे सगळं खोटं आहे, कारण एस पी साहेब तिथं असताना त्यांच्या कंबरला बंदूक असते आणि ती बंदूक काय प्लास्टिकची नसते, कारण काठी घेऊन पोलीस होते त्या ठिकाणी. जे पोलीस होते पंधरा वीस, त्यांना ते जे लोक येण्यापूर्वी तिथून त्यांना का काढण्यात आलं आणि दोनच पोलीस तिथं ठेवण्यात आलं. आणि तीन तासामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामधून ट्रॅकिंग फोर्स जाऊ शकत नाही काय? आणि त्या स्पॉटवरती जे लोक दंगल करत होते त्यातले कुणाला त्यांनी स्पॉटवरती अटक केलं?
घटनेनंतर संभाजीराजेंनी गडावरचा व्हिडिओ प्रसिद्ध केलाय. इतकंच नाही तर आपण शिवभक्तांच्या पाठीशी असून आपल्याला सुद्धा अटक करा अशी मागणी ते करतायत. तर त्यांचे वडील खासदार शाहू छत्रपतींनी मात्र गजापुरात जात घटनेचा निषेध करत स्थानिकांना मदत केली आहे.
निश्चितपणाने त्याच्या खोलात त्यांनी जावं आणि खोलात जात असताना हे का घडलं, कशामुळे घडलं, ह्याला जबाबदार कोण आहे? प्रशासन हात वर करू शकत नाही हे हे काय काय घडलंय म्हणून. ही परिस्थितीच काय निर्माण झाली? तुम्ही काय केले? तुम्ही आत्मचिंतन करा ना. तुम्ही या दीड वर्षात का केलं नाही? आज तुम्ही जर तुम्ही हे देऊ शकता, हा आज तुम्ही अतिक्रमण काढण्यासाठी आदेश देऊ शकता, मग हेच तुम्ही दीड वर्षात का केलं नाही?
लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे, तो काही प्रश्न नाही आहे. कारण मी कालच सांगितलं आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातोय. शाहूंच्या नगरीमध्ये असं हे वर्षात दुसऱ्यांदा होणं म्हणजे त्यामध्ये काहीतरी षडयंत्रच आहे, यात काही प्रश्न नाही आहे.
आमदार सतेज पाटील यांनी यामागे षडयंत्र असल्याचा आरोप करत अधीक्षकांच्या बदलीची मागणी केली आहे. तर शासनाने अतिक्रमणं काढली जातीलच अशी घोषणा केली आहे.
काही ना काही घटना नेमक्या इथंच कशा घडतात? मी काल सुद्धा बोललो, प्लॅन हा सातत्यानं या ठिकाणी चालू आहे. आपण जे आता आदरणीय महाराज म्हणले ते काल जर अभियोक्त्यांचा सल्ला घेऊन या सगळ्यावर जर कारवाई होत असेल तर मग ती गेले सहा महिने का केली नव्हती?
महाराजांनी बांधलेले गड जे आहेत, सर्व गड त्यामध्ये जे जे कोणी आता अतिक्रमित जी काही बांधकामं आहेत, ही अतिक्रमित बांधकामं जी आहेत ती बांधकामं त्यांचं देखील जे जुने आहेत त्यांचं पुन्हा योग्य योग्य ते पुनर्वसन करून त्याचे प्लॅनिंग आम्ही करू. परंतु महाराष्ट्रातलं सर्व गडकोट किल्ले जे आहेत अतिक्रमण मुक्त झाले पाहिजे अशी तमाम शिवभक्तांची या महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. आणि खरं म्हणजे त्यांचा कोणावरही आम्ही आकसबुद्धीने सूडबुद्धीने सरकार कारवाई करणार नाही. आणि त्या गडांवर जे लोक आहेत जुने त्यांचं देखील एक व्यवस्थित ऍक्शन प्लॅन करू आम्ही.
खरं तर रविवारच्या आधीच अनेक जणांचे आपण विशाळगड अतिक्रमण मुक्त करणारच असे सांगणारे व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल झालेले होते. यातल्या अनेकांनी तर थेट पुण्यापासनं मोर्चाही काढलेला होता. खुद्द छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा अतिक्रमण मुक्तीचीच हाक दिली होती. असं सगळं असताना प्रशासनाला या सगळ्याचा अंदाज आला नाही का, आणि आला असेल तर त्यांनी नेमकी काय प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेतली असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. पोलीस अधिकारी मात्र आपण पाच गुन्हे दाखल केले असून चोवीस जणांना अटक केल्याचं सांगतायत. नितीन नगरकरसह प्राची कुलकर्णी, बीबीसी मराठी, कोल्हापूर.